नमस्कार मंडळी, Entertainment World YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज होणार आहे भाऊचा धक्का आणि या भाऊच्या धक्क्यामध्ये आठवडाभरामध्ये कुरबुड्या केलेल्या सदस्यांचा हिशोब चुकता करायला येणार आहेत रितेश भाऊ. तर मंडळी, नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार रितेश भाऊ आजच्या भाऊच्या धक्क्यामध्ये कोणाकोणाची शाळा घेणार आहेत ते जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार रितेश भाऊ या ठिकाणी म्हणतात की आठवडाभरातील कल्ला तसेच सदस्यांची मस्ती जिरवण्यासाठी येणार आहे भाऊचा धक्का. तर मंडळी, या आठवड्यामध्ये खूप दंगा राडे आपल्याला पाहायला मिळाले. तर नक्की कोणाकोणाची शाळा घेणार आहेत भाऊ, आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात. तर आजच्या भाऊच्या धक्क्यामध्ये निक्की, अरबाज, जान्हवी, वैभव तसेच अंकिताची देखील शाळा घेण्याची दाट शक्यता आहे. तर आपल्याला माहीतच आहे, या आठवड्यामध्ये अरबाजने निक्कीवरून खूप गोंधळ घातला, काही किचन एरियामधील वस्तूंची तोडफोड केली, तसेच बेडरूममध्ये जाऊन देखील तिथे देखील तोडफोड केलेली आहे. त्यामुळेच अरबाजला शिक्षा होण्याची किंवा रितेश भाऊ शिक्षा करण्याची दाट शक्यता आहे. मागच्या वीकमध्ये देखील भाऊंनी त्याची कॅप्टन्सी काढून त्याला शिक्षा केली होती. आता या वीकमध्ये अरबाजला नक्की काय शिक्षा होणार, रितेश भाऊ काय बोलणार याची उत्सुकता आहे. तसेच निक्की आणि अभिजितची देखील शाळा होण्याची दाट शक्यता आहे. बीबी करन्सीच्या टास्क दरम्यान जी ओढाओढ झाली त्याच्यामध्ये देखील अंकिताने घनश्यामला पायाने ओढलं, तर यावरून देखील अंकिताला बिग बॉस ओरडण्याची दाट शक्यता आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, कोणाची रितेश भाऊंनी या सीझनला या भाऊच्या धक्क्यामध्ये शाळा घ्यावी, आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. तसेच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.